Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना महाराष्ट्र मानाचा जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी बार्शी वकील संघ संपूर्ण ताकदीने सन्माननीय आमदार राजेंद्र राऊत साहेब यांच्या मागणीसाठी पाठिंबा देण्यासाठी पदाधिकाऱ्यासहित सर्व वकील बांधव या ठिकाणी आज उभे राहिलेले आहेत. सर्व वकील बांधवांची एकच विनंती आहे की राजभाऊंचा जी मागणी आहे ते महाराष्ट्राचा मणिपूर होऊ नये व कायदेशीर व सनद मार्गाने सर्व मागण्या मान्य व्हाव्यात आणि बार्शीतील आमदार श्री राजेंद्र राऊत हे मराठा आरक्षणा ओबीसीतून मराठा आरक्षणाला मागणीसाठी पाठिंबा देणारे महाराष्ट्रातले एकमेव आमदार आहेत. त्यामुळे त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे व त्यांच्या लढ्याला संपूर्ण बार्शी वकील संघाचा कायम पाठिंबा आहे.
राज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो. बार्शी तालुक्याचे नेते आमदार राजाभाऊ राऊत मागील दोन दिवसापासून जे मनोज जरांगे पाटलांची जे पूर्वीपासून वर्षापूर्वीपासून जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण मिळावं, त्यांच्या मागणीला अनुरूप मागणी माननीय राजाभाऊ राऊत यांनी धरलेली आहे. राजाभाऊंची मागणी होण्यापूर्वी मराठा समाजामध्ये बहुतांश लोकांना संभ्रमावस्थेत होते की आपल्याला आरक्षण कुठून पाहिजे, एकतर ओबीसीतून पाहिजे, पन्नास टक्क्याच्या वरून पाहिजे, फक्त कुठल्याही सर्वसाधारण व्यक्तीला विचारलं तर आरक्षण पाहिजे. आणि मनोजदादा देतील त्या पद्धतीनं मनोजदादांच्या पाठीमागं एक पालक या नात्यानं सगळा समाज मनोजदादांच्या पाठीमागं उभा होता आणि त्यांना जाणून राजभवनी तालुक्यामध्ये आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सरकारमध्ये राजभवनी वेळोवेळी समाजाची मोठ्या भावाच्या भावाच्या नात्यानं प्रत्येक समाजाला दुसऱ्या समाजाला नाराज न करता आपली भूमिका ज्या त्या फोरममध्ये मांडण्याचा राजभवनी आतापर्यंत प्रयत्न केला. राजभवनची जी मागणी होती की समाजाला लवकरात लवकर जे टिकणार आहे पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण जर समाजाची मागणी असेल तर त्या पद्धतीनं द्या, जे दहा टक्के आरक्षण दिलं सरकारनं जर समाजाला मान्य असेल तर त्या पद्धतीनं द्या. माझी भूमिका समाजाच्या विरोधात नाही, मी नेहमी समाजाचा आहे, प्रथम समाजाचा आहे. ही पदपिद राजभाऊला गौण आहे ती. राजभाऊ जर तालुक्यानं जर बघितलं तर राजभवनी समाजासाठी आतापर्यंत लय संघर्ष केलेला आहे, ते संघर्ष क्षेत्र आहे आणि राजभवनला नेहमी संघर्षातून जाणे सवय. आज लोकांना वाटतं की फेक नेरेटिव्ह तयार करून राजभवनची प्रतिमा मलिन होते काय की राजभवनच्या विरोधात वातावरण तयार होतं काय की, पण तसं वातावरण थोडे दिवस असतंय, तसं वातावरण पूर्ण काळ टिकत नसतंय. खऱ्याचं खरं दूध का दूध पाणी का पाणी, राजभाऊची टॅगलाईन आहे आंदोलनाची आणि ह्या टॅगलाईन प्रमाणे राजभाऊ पुढे चालले. आज समाजाला कळालंय की पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण आपल्याला मागणी आहे आपली ही सर्वसामान्य जनतेपर्यंत राजभाऊचा मेसेज गेलाय आणि तो मेसेज घेऊन राजभाऊच्या मागणीला आता मनोज दादांचाही पाठिंबा मिळालाय. दोन दिवसापासून जे काय मतभेद होते ते आता सर्वता मतभेद मिटलेले आहेत आणि जे काय बाबा चांडाळ चौकडीनं तालुक्यातल्या जाऊन तिथं फेक नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, कान भरण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना एवढं सांगतो, राजभाऊला जर गुलीगत धोका देण्याचा प्रयत्न केला तर राजभाऊ बुक्कीत टेंगोळ आणल्याशिवाय सोडत नाही आणि जाफोक जफोक कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. तर समाजाची मागणी समाजाबरोबर आहे. राजभाऊचं एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे, राजेभाऊ हा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा एक सर्वसाधारण कार्यकर्त्यापासून त्यांची सुरुवात आहे. राजभाऊचं एकच म्हणणं असतंय की जाती जातीत भांडणं लागू नये, धर्माधर्मामध्ये भांडणं लागू नये आणि हा मेसेज सगळ्या समाजामध्ये जावा, सगळ्या महाराष्ट्रभर जावा, त्याच्यासाठी त्यांचा त्यांना काय पदाची पदाची काय अपेक्षा नाही. आणि त्यांना वाटतं कोणतं राजभाऊ असं करते, परसेप्शन करायला लागलेत. राजेभाऊला काय नाही, राजेभाऊची ज्यांना काय वेळ झाले त्यांच्यातच फक्त राजभाऊची प्रतिमा मलिन आहे. राजभाऊवर करोडो फॅन आहेत राजभाऊचे फॅन, की कधी राजभाऊचा एक रुपयात मेंढे नसणारे कार्यकर्ते राजभाऊवर जीव वाहून टाकणारी माणसं आहेत. आणि आज आम्ही इथं आलो म्हणजे आमचा बी स्वार्थ आहे की आम्हाला बिल्डिंगच्या कामासाठी राजभाऊने जीवाचं रान केलंय. स्वतःच्या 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 कुटुंबाला कधी वेळ न देणार माणूस सकाळी सात वाजता ते कर्नल भोसले चौकात बसतोय, एक वाजता घरी जेवायला जातो हा माणूस. आणि ही राज्याला कळलं पाहिजे की समाजासाठी झटणारा कोण माणूस आहे. कधीही कुठलीही भांडणं झाली तर कधीही बेरजेचं राजकारण करणारा हा व्यक्ती नाही की मला बाबा ही मतं नाराज होतील, ती मतं नाराज होतील. ज्याची बाजू पडकी आहे त्याच्यासाठी राजाभाऊ खंबीर उभे असतात आणि राजाभाऊ जिथं खंबीर असते तिथं बार्शीची जनता त्यांच्या पाठीमागे आहे. राजाभाऊ भविष्यात काय व्हायचं ते उद्या, पण तुमच्यावर प्रेम करणारी निस्वार्थी जनता तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला ज्या ज्या वेळेस तुम्ही हाक मारा, हीच काय वेळ आयुष्यभर तुमच्यासाठी प्रत्येक श्वासात पर्यंत तुमच्या बरोबर राहत आहोत. आणि कधी तुम्ही स्वतःला की मी समाजासाठी एवढं केलं मला समाज सोडतो काय, समाज तुम्हाला सोडत नाही. ह्या जी चांडाळ चौकडीनं जे काय केलंय त्याच्यासाठी तुम्ही हे जे उत्तर दिलं योग्य आहे आणि ती महाराष्ट्राला तुमची भूमिका पटलेली आहे. सोशल मीडिया तुम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे. ज्यांना काय वाटायचं ते वाटू द्या, वकील संघ तुमच्या पूर्ण ताकदीने आहे. आणि आम्ही आम्ही परसेप्शन जी काय फेक नेरेटिव्ह केलंय ती मोडून काढायला आम्ही खंबीर आहोत. तिथंच बसतो दररोज आमच्यापाशी माणसं येतील. सर्वसाधारण जनता तुमच्या बाजूला आहे. ज्यांचा वैयक्तिक स्वार्थ तुमच्यापासून साधलेला नाही ती लोक तुमचा फेक नेरेटिव्ह तयार करायला लागली ती त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कुत्ते भुके हजार, हाती चले बाजार, त्याप्रमाणे तुम्ही निवांत चलत राहा. तुमच्या मागे बार्शी जनता येणार आहे.